नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. प्रेमसंबंधात झिडकारल्याने एकाने प्रेयसीवर पिस्तुलातून गोळीबार केल्याची घटना बाणेर भागातील कंपनीच्या आवारात शुक्रवारी घडली. नेम चुकल्याने तरुणी बचावली. तक्रारदार तरुणी MBA अभ्यासक्रम करत आहे. ती बाणेर भागातील एका खासगी कंपनीत प्रशिक्षण घेत आहे. शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास तरुणी कंपनीत निघाली होती. त्यावेळी आरोपीने तिला इमारतीच्या आवारात अडवले. आरोपीने घरपोहोच खाद्यपदार्थ पोहोचवणाऱ्या डिलिव्हरी बॉय सारखा वेश परिधान केला होता. तरुणीला अडवल्यानंतर त्याने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. तिने बोलण्यास नकार दिल्याने आरोपीने त्याच्याकडील पिस्तुलातून तरुणीच्या दिशेने 3 गोळ्या झाडल्या. पिस्तुलातून गोळीबार करण्यात आल्यानंतर तरुणी घाबरली. तिने आरडाओरडा केला. नेम चुकल्याने तरुणी बचावली. तरुणीचा आरडाओरडा ऐकल्यानंतर कंपनीतील कर्मचारी, सुरक्षा रक्षकांनी तेथे धाव घेतली. आरोपी दुचाकीवरून पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सोमय मंढे, बाणेर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी घटनास्थळी भेट दिली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.